लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, 25,000 स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजियरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल 9922639821.
नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. शालेय शिक्षण विभागातील शिक्षण भरतीबाबत आता मोठी घोषणा झाली आहे. शासन निर्णयानुसार खासगी अनुदानित व जिल्हा परिषद शाळांमधील रिक्त पदांपैकी जवळपास 80% शिक्षकांची भरती 30 जून पूर्वी होणार आहे. 14 ते 15 हजार पदांसाठी शालेय शिक्षण विभागानं परवानगी मागितली असून प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात आला आहे.
पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार बस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गारमेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A1 चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
77093 81438.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता. एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile 9172829927 आणि 9850449927.
अक्कलकोटमध्ये पर्यावरण संवर्धनासाठी अन्नछत्र मंडळाचा अभिनव उपक्रम. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळानं फतेसिंग मैदान परिसरात रंगरोटी, स्वच्छता आणि पर्यावरण संदेश लिहून नागरिकांचे लक्ष वेधले आहे. संस्थापक जन्मेजयराजे भोसले आणि अमोलराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली पर्यावरणपूरक उपक्रम राबवले जात आहेत. शिवाय दररोज हजारो भक्तांना मोफत महाप्रसाद देण्यासह मंडळ समाज उपयोगी कामात अग्रणी आहे.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज 100 आसन क्षमतेचा 1000 स्क्वेअर फीट AC hall, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire, DCC बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल 9545149147.
धक्कादायक बातमी समोर येते आहे. मुंबई स्थित मीरा रोड येथील एका व्यापाऱ्याची गोळी झाडून निर्घृण हत्या झाली आहे. शांती शॉपिंग सेंटरमध्ये व्यापारी शम्स तमरेज अन्सारी उर्फ सोनू यांची रात्री गोळ्या झाडून हत्या झाली आहे. अन्सारी गंभीर गुन्ह्यात साक्षीदार होते व त्यांना धमक्या मिळत होत्या. पोलिसात तक्रार करूनही ही दुर्दैवी घटना घडली. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आता अटकेत झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून फरार असलेल्या सिद्धार्थ सोनवणे आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून ताब्यात घेण्यात आलंय. तपासाला वेग आल्यानं आता खऱ्या अर्थानं सत्य समोर येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. राजेश कुमार जगताप यांना बाळशास्त्री जांभेकर पत्रकार पुरस्कार जाहीर. दैनिक जनमतचे अक्कलकोट तालुका प्रतिनिधी राजेश कुमार जगताप यांना राज्यस्तरीय बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार मिळाला आहे. सोहळा 6 जानेवारी रोजी पुण्यात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. परभणीत सर्वपक्षीय मोर्चा, राज्यभरातील सर्व बड्या नेत्यांचा सहभाग. बीडच्या सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये खळबळ माजल्यानंतर परभणीत विविध मागण्यांसाठी सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. नूतन महाविद्यालय ते शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत काढलेल्या या मोर्चामध्ये नागरिक आणि प्रमुख नेत्यांचा मोठा सहभाग दिसला. शिर्डी महोत्सवात साई भक्तांचा मोठा प्रतिसाद. 25 डिसेंबर ते 2 जानेवारी दरम्यान 8 लाखांहून अधिक साई भक्तांनी दर्शन घेतले आणि साईंच्या झोळीत तब्बल 16.61 कोटींची देणगी जमा झाली. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा देणगीत 1 कोटी 66 लाखांची वाढ झाली आहे. सोलापूर विद्यापीठाचा 20वा दीक्षांत समारंभ. 10 जानेवारी रोजी सोलापूर विद्यापीठात तब्बल 15,291 विद्यार्थ्यांना पदवी, 71 संशोधकांना PhD आणि 57 सुवर्ण पदके प्रदान केली जातील. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत हा समारंभ पार पडणार आहे.